गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी निशा. तर माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस मस्त मजेत आनंदात तुमच्या मनासारखा जावो अशी मी देवाकडे प्रार्थना करते. माऊई शाळेत गेलेली होती, ते पण कामावर गेले होते आणि आता आई आणि मी आम्ही दोघीच घरी होतो. आई किचनमधलं काम वगैरे आवरत होत्या आणि मी बाकीचं पसारा वगैरे आवरून घेत होते, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेत होते. आज काम नेहमीपेक्षा लवकर आवरलेलं होतं, त्याच्यामुळे थोडासा मनाला आनंद झाला होता का आज काम लवकर आवरलं म्हणून. आणि 10 वाजता आता पाणी पण जाणार आहे. पाण्याचाही खूप मोठा प्रॉब्लेम आहे आमच्या इथे. म्हणजे सकाळचं तुम्हाला माहीतच आहे, 6:30ला पाणी येतं आणि 7 वाजेपर्यंतच राहतं आणि आत्ता आलं आहे ते आता जाईल 10 वाजता तर जाईल पाणी. तर बारीक बारीक पाणी येतं. तर इथं आठवड्याचा भाजीपाला आणतो आम्ही. तर हे भरताचे वांगे आणलेले होते आईंनी यावेळेस आणि टमाटे फ्रेश फ्रेश टमाटे होते, मस्त मोठे मोठे छान होते मस्त. हा हप्त्याचा भाजीपाला आम्ही एकखट्टीच आणतो, मेस असल्यामुळे जास्त भाजीपाला लागतो. हे बघा पाणी असं बारीक बारीक चालू होतं आणि ही बादली भरायची राहून गेली होती, आई ती बादली भरून घेत होत्या. आणि इथं आम्हाला बनवायची होती भरलेल्या वांग्याची भाजी. तर पाणी बघा चाललंय, पाण्याचं इले असं म्हणजे पाणी असलं तरच काम होतं ना, पाणी असल्यावर आम्ही दोघी पटापट आवरून घेतो.
आम्हाला आता काय, आज आमचं लवकर काम आवरलं होतं, 10 वाजताच काम आवरलं आज आणि पाणी जास्त वेळ होतं. पालकाची भाजी धुवून ठेवलेली आहे संध्याकाळसाठी. संध्याकाळची तयारी आम्ही आत्ताच करून ठेवतो, तेव्हा जाऊन मग संध्याकाळी लवकर लवकर आवरतं. आई वा
मला आहे ना ग दुसऱ्याच्या हातची भाजी आवडत नाही, मला ना माझ्याच हातची भाजी आवडते. माझी सून सुद्धा अशी आहे, तिला कोणाच्या हातची भाजी आवडत नाही, फक्त माझ्या हातची भाजी आवडते. तर पप्पा बनवते ते, तिचे पप्पा बनवते, पण ते ना त्यांची भाजी नाही आवडत तिला, मला नाही आवडत.
मस्त भाजी बनवता, मस्त छान चव राहते आईंच्या हातच्या भाजींना. मला दाखवतेच मी कशी.
मी कामावर जाते ना, माझ्या सिस्टर सुद्धा म्हणते, मावशी तुमच्या हाताला खूप चव आहे. ते आम्ही ना एकत्र जेवण करतो ना सिस्टर मी, त्यांना बी खूप आवडते माझ्या हातची भाजी. डायरेक्ट म्हणतात ते, मावशी काय तुमच्या हाताला चव आहे, डायरेक्ट म्हणतात.
तर अशा आहे आमच्या आई.
कसा आहे मग तुमचा दिवस आज, बरं आहे ना? काय म्हणता, काय चालू आहे बाकी?
थंडी थंडी कशी आहे?
थंडी काय म्हणते, थंडी थंडी काय म्हणते? थंडीचे लाडू बिडू बांधले का मग? आम्ही तिथे काय बांधले नाही यावर्षी, दरवर्षी होऊन जाते या दिवसात बांधले जाते, पण या वर्षी काय बांधले नाही अजून. आमच्या सिस्टरला बी आठवण आली ती माझ्या याच्या लाडूची, काय मावशी लाडू नाही केले का म्हणे अजून. म्हटलं नाही बाई, थोडी कडकी या महिन्यात बघू माझी पगार पाणी झाल्यावर.
बघा, मी आता वांगे करते.
आई वांग्याची भाजी करताय, तोपर्यंत मी बाकीचं बघते काय करायचं काय नाही. मग तुम्हाला वांग्याची भाजी झाली का दाखवते मी. कशा वाटल्या आमच्या आई तुम्हाला?
कशी वाटते मी माझी निशाची सासू म्हणून, हे सांगा मला, चांगली आहे का वाईट आहे?
तर आम्ही दोघी जेवण करून घेत होतो. मस्तपैकी आईंनी भरलेल्या वांग्याची भाजी बनवली होती, भाकरी बनवलेली होती. तर म्हटलं चला TV बघता बघता आम्ही दोघी जेवण करत होतो. या तुम्ही पण जेवण करायला. मस्तपैकी आम्ही काम बीम आवरून बिवरून मग जेवण करत असतो निवांत. काम असलं की मग जेवण पटापट करावं लागतं. आणि नंतर मग मी माझं लोकरीचं काम बाकी होतं थोडंसं, मी लोकरीचा पडदा बनवत होते. मला जसा जसा टाईम भेटतो तसा तसा मी थोडं थोडं हे पडदा विणते. दरवाजाचा पडदा येतो, पडदा झाला की मी तुम्हाला दाखवेलच. तर हे मी गुलाबाचे फुलं बनवते. खूप सारे गुलाबाचे फुलं बनवावं लागतात मला, म्हणजे मी लहानपणी शिकलेले होते, तर बघत होते मला येतं आहे का नाही, पण येतं आहे मला ते. खूप छान दिसतो तो दरवाजाला. झाला की मी तुम्हाला दाखवेलच. तर मला असा टाईम भेटला की मी असं काही ना काही माझं आवडतं असं काम करत असते. आवड जोपासल्या पाहिजे सगळ्या. कसं वाटतंय गुलाबाचं फूल मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय, आणि subscribe करायला विसरू नका. तर इथं वाजले होते 4 वाजले होते. मी डबे वगैरे सगळे पुसून पासून ठेवलेले होते, नावं वगैरे टाकायचे होते. आता आमचा झालेला होता आता डबे बनवायचा टाईम. तर हे बघा सगळे मी डबे इकडे आणून ठेवते. मग डबे पुसून पासून नाव वगैरे टाकून डबे रेडी ठेवते, म्हणजे नंतर मग फक्त डबे भरायचे राहतात. मी आईंना कांदे वगैरे कापून देते, मग आई भाज्या वगैरे करून घेतात. सगळं कापकूप करण्याचं काम माझ्याकडेच असतं. भाजीपाला वगैरे निवडायचा, कांदे वगैरे टमाटे कापायचे असले तर ते मीच करून देत असते. जास्त भाज्या मला करता येत नाही, आईच करतात मग भाज्या. मी डबे भरायचं काम करते. डबे एकदम व्यवस्थित नीट बघून भरावं लागतात, आपल्याकडून चुकून काही जायला नको म्हणून एकदम असं एक एक डब्बा निरखून भरावा लागतो. तर बघा मी कांदे वगैरे कापून दिले आईंना. आईंनी मस्त चहा ठेवला, तेही आलेले होते, त्यांचं थोडंसं काम होतं त्याच्यामुळं मग तेही आले, परत जाणार होते ते चहा वगैरे पिऊन. तर माऊला किती आनंद झाला तिचे पप्पा आले म्हणून. मस्त चहा वगैरे ठेवला आईंनी, चहा पिला आणि लागले कामाला परत.
तुझे छोड़ के नहीं गया था.
एवढ्या उशिरा जेवण करताय तुम्ही?
वेळच भेटत नाही, कुठून काय करू?
वेळ तर पाहिजे ना जेवायला.
पप्पा बघा एवढ्या उशिरा जेवण करून राहिले. 4 4:30 वाजले, 4 वाजले.
तर सोनीताई पण आलेल्या होत्या पोळ्या करण्यासाठी. बघा किती थंडी वाजते त्यांना.
काय म्हणते थंडी?
थंडी लई आहे बाई, लई गारठा आहे, काय करती.
हा, कोणती भाजी करताय? पालकची.
पालकची.
पालकची दळून
पालकची दळून भाजी, पालक बटाटा.
टिफिनसाठी पालक बटाट्याची भाजी.
हे बाई, हे कांदे परतू राहिले, टमाटे टाकायचे आणि मग भाजी बनवतो.
नको एवढं सांगू.
कर ना तू इथं काय हे शान इथं तुला काय चालली इथं थोडं थोडं असं वाटतंय मला.
मावशी मावशी कसं कसं होते रे?
इथं थोडं थोडं वाटतंय इथं मागे ड्रायव्हर. हे थोडं थोडं असं वाटतंय ना, असं वाटतंय थोडं थोडं वाटतंय मला.
चुप म्हणा, चुप चुप चुप. आत्या आत्याला आत्याला
चुप काय चुप, ती किती तोंड करते, तोंड फोडून का तिचं. तू आत्याकडे जायचं आता, त्या कधी म्हटली पहिल्या बरं कुठं चालली? मी चालली बाई माझ्या आत्याकडे, तिच्याकडे जायचं आता.
चालेल चाल, चालशील ना माझ्या माझ्याकडे चालशील ना?
त्या पाहिजे नाही इथं.
जाऊ आपण.
हा निघा, भाड्याचं घर खाली करा, थांबू नका इथं आता.
जाऊ मी आत्याच्या घरी जाईन म्हणा.
हा चला निघा.
मी जाईन म्हणा आत्याच्या घरी म्हणा.
हा निघा निघा, बिना भाड्याचं निघा.
हा चुप म्हणा, मी जाईन म्हणा. निशाला सांगून दे, मी आत्याकडे चालली म्हणा. बॅग भरून ठेव. आत्याच्या घरी चालली म्हणा.
हा दोन्ही सारख्या आहे ती, आत्या बी भाची बी.
हा.
मी तुला.